उबाठाच्या राज्यसभेच्या खासदार प्रियांकाताई चतुर्वेदी, ज्यांचा जन्म मुंबईत झालेला आहे, ज्यांचं शालेय शिक्षण मुंबईत झालंय, ज्यांचं महाविद्यालयीन शिक्षण सुद्धा मुंबईत झालेलं आहे, अशा प्रियंकाताई चतुर्वेदीचा मराठीचा म सुद्धा बोलू शकत नाहीत. त्यांनी काल एका नॅशनल टीव्हीवर सांगितलं की माझी मराठी कमजोर आहे, म मराठीचा म्हणून मोर्चा काढणारे, म मुंबईचा, म महाराष्ट्राचा म्हणून बोलणारे, त्या उबाठाच्या नेत्यांना माझा प्रश्न आहे की तुमच्या खासदार ज्यांचा जन्म मुंबईत झालेला आहे आणि ज्या गेले 5 वर्ष या उबाठाच्या खासदार म्हणून काम करतायत दिल्लीत, त्यांना मराठी बोलता येत नाही? कदाचित त्यांना शिकायला वेळ मिळाला नसेल. त्यामुळे शिवसेनेच्या महिला आघाडीतर्फे आम्ही प्रियांकाताई चतुर्वेदी खासदार उबाठाच्या यांना बालभारतीचं इयत्ता पहिलीचं मराठीचं पुस्तक सप्रेम भेट म्हणून पाठवत आहोत. कदाचित त्यांना वेळ मिळाला नसेल मराठी शिकायला, गरजेचंही वाटलं नसेल. यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहेत हे उबाठाच्या सर्व आमदारांनी सांगावं.